जेव्हा अशा कुठल्याही घटना घडतात तेव्हा जिल्ह्याचा पालक म्हणून मी प्रत्येकाकडे एकच दृष्टिकोन ठेवून बघण्याचा माझी जबाबदारी आहे. मी एकाला जास्त कोणाला कमी हे ह्या खुर्चीवर बसून कधीच करू शकत नाही. मला नेहमी वाटतं की राजकारणामध्ये काही सिद्धांत पाळले पाहिजे. कोणाच्या वैयक्तिक घरगुती भांडणामध्ये आपण किती डोकं घालावं ह्याच्या खरंच मर्यादा आहे. राजकीय कार्यकर्ते आपल्या सगळ्या जणांना आहेत, पण ते स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ते काय करतात हे आपण जास्त त्याच्यावर डोकवू शकत नाही. पण जिल्हा प्रशासन म्हणून, जिल्हा पोलीस म्हणून आम्ही स्पष्ट आदेश दिलेला आहे की जे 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 आत्महत्याची प्रकरणं आमच्या जिल्ह्यामध्ये होतील त्यांना पारदर्शक पद्धतीने कोणाचाही दबाव न जुमानता त्याला त्याच्या पद्धतीने संबंधितांना न्याय मिळाला पाहिजे, संबंधितांना शिक्षा मिळाली पाहिजे. सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मला माझ्या जिल्ह्यामध्ये अशी प्रकरणं होत नाही, माझी जनता सुख समृद्धीने राहावी, माझी जनता शांत पद्धतीने राहावी, हाच माझा प्रयत्न असणार. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी कुठल्या एका पक्षाचा पालकमंत्री नाही आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि म्हणून मी पोलीस प्रशासनाला असो, प्रशासनाला नेहमी सांगतो, कुठल्याही अशा पद्धतीची प्रकरणं झाली तर कुठलेही राजकीय दबाव याच्यावर सहन करायचं नाही आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा. आता इन्सुलेमध्ये पण काल परवा एक अशी घटना घडली आत्महत्येची, असंख्य अजून घटना घडलेल्या आहेत. तर मग एकाच घटनेकडे बघता माझं तर म्हणणं आहे जिल्ह्याच्या पोलिसांनी सगळ्या बाबतीमध्ये सखोल चौकशी करायला पाहिजे आणि प्रत्येकाला न्याय दिला पाहिजे. सरकार जेव्हा काम करतं, जिल्हा पोलीस जेव्हा काम करतं तेव्हा एक जनतेचा विश्वास वाढला पाहिजे की आमच्या घरामध्ये अशी घटना घडली पण जिल्हा पोलिसांनी आम्हाला न्याय दिला, ती भावना कशी तयार होईल त्यावर माझं अजून लक्ष आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे सरकारचे पोलीस काम करत आहेत.
तर याला धरूनच एक प्रश्न आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी तुमच्या सोबत असलेले फोटो माध्यमांसमोर आणले आणि त्या संदर्भात त्यांनी अशा पद्धतीने रंग देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही काय सांगाल?
असं आहे, शेवटी वैभव नाईक हे माझ्यावर हिशोब चुकता करायला प्रयत्न करतायत, ते विनायक राऊतांबरोबर करतात, हा त्यांना पहिला प्रश्न विचार, कारण का हा सुप्त संघर्ष आहे आमच्या जिल्ह्याच्या उबाठामध्ये. कारण का कणकवली पलीकडे बघायचं नाही असं काही मातोश्रीच्या बैठकीमध्ये ठरल्यानंतर पण जेव्हा वैभव नाईक सावंतवाडीमध्ये जाऊन आंदोलन करतात ना, तर कुठेतरी विनायक राऊत किती अपयशी आहे, विनायक राऊत नावाचं पार्सल आता मुंबईला ठेवा, हा देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून दोघांच्या भांडणामध्ये मला कबाबमध्ये हड्डी बनायचं नाहीये असं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.